तयारी करताय आणि ती रेकॉर्ड ब्रेक अशी सभा होईल असं सुद्धा तुम्ही म्हणताय. काय नेमकं हे नियोजन?
सरकारनं मराठा समाजाची खूप फसवणूक केली आणि द्वेष इतका आहे मराठा समाजाविषयी गृहमंत्र्यांना आणि सरकारला हे प्रचंड. गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस करायच्या, माता माऊलीवर केसेस करायच्या, पोरं गुंतवायचे, बदनामी करायची, विनाकारण आमचे लोक फोडायचे, त्यांना पत्रकार परिषदा घेऊन खोटे आरोप आमच्यावरती करायला लावायचे. गृहमंत्र्यांचे चाळे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देऊन नाही दिली. त्यांनी मराठा आणि कुणबी एकच हे कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो म्हणले, आधार मिळाला म्हणजे जवळपास 57 लाख नोंदी मिळाल्या, तरीही कायदा पारित केला नाही. आणि वरून मराठ्यांवरती दबाव आणण्यासाठी केसेस कोणावर पण, म्हणजे जेसीबी आणली त्यांच्यावर, ट्रॅक्टर आणलं त्यांच्यावर, गाडी आणली त्यांच्यावरती, गोरगरीब शेतकऱ्यांवरती. शेवटी आम्हाला पर्याय नाही, आमचे मुलं आमच्यासाठी महत्वाचे आहेत, मराठा समाजासाठी स्वतःचे लेकरं महत्वाचे आहेत, राजकारणी लोक नाही. म्हणून आता आम्ही पुन्हा ठरवलंय की आरक्षण मराठा समाजाला मिळवून देण्यासाठी ते पण ओबीसीतून पुन्हा एकदा मराठ्यांनी एकजुटीने एकत्र यायचं. त्या 600-900 एकर मध्ये 6 करोड मराठा आता एकत्र येतो, कारण इथं जवळपास 3000 हेक्टर जमीन आसपासच्या शेकडो गावात इथं पार्किंगची व्यवस्था होती. गडावरती जवळपास 1700 एकरपेक्षा कमी नाहीये जमीन. आणि इथं सगळ्या सुविधा, पाण्यापासून आरोग्यापासून, लोकांना रात्रीचा त्रास होणार नाही कसलाच.
तुम्ही मधल्या काळात लोकसभा निवडणुकीत उतरण्यासंदर्भात एक घोषणा केली, त्यानंतर ती मागे घेतली. काय नेमकं
Manoj jarange patil जर यांनी आरक्षण नाही दिलं तर सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, सत्तेत गेल्याशिवाय आरक्षण भेटणार नाही.
राजकीय भूमिका आहे तुमची किंवा काही राजकारणात पुन्हा उमेदवार उतरवण्यासंदर्भात काही प्लॅनिंग सुरू आहे का लोकसभेनंतर?
नाही, लोकसभेला आम्ही कुठलाच उमेदवार दिलेला नाही आणि देणार पण नाही आणि असणारही नाही. आम्ही कोणाचा प्रचारही करणार नाही. मराठ्यांनी ज्यांना पाडायचं त्यांना पाडायचंय, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना आणायचं त्यांना आणा. यावेळेस मराठा
याचा अर्थ काय? ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा, याचा अर्थ?
मग ते संदेश त्यांच्यापर्यंत गेलाय ताई, ते बरोबर करतात. आता काय करायचं त्यांच्या डोक्यात आहे. लय स्पष्ट सांगण्याची आवश्यकता नाही, कारण मराठा आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. तो हुशार आहे, त्याला जवळच लक्षात येते आता काय करायचं. ते मराठा आम्ही कोणाला सांगितलं नाही तुम्ही महायुतीला करा का महाविकास आघाडीला करा का ते कोण कोण आहे त्यांना करा, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, हे त्यांना सांगितल्यामुळं त्यांच्यावर दिलेले. पण पुढं मात्र जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा 100% लढवणार.
विधानसभेत उतरा,
तयारी आत्तापासूनच करणार, कारण यावेळेस मराठ्यांची तयारी नव्हती. आणि राजकारणात करत असताना चाणक्य बुद्धी लागते, गणित जुळवता आले पाहिजेत, कारण याच्यात सहज उठलं आणि गेलं असं नाही झालं, ते काय समाजकारण नाही उठलं आणि सुरू केलं. राजकारणात गुलालाला खूप किंमत आहे, आणि गुलाल जर नाही लागला ती जात संपण्याची शक्यता असते हवामानात, त्यामुळे मी ती जात संपू देत नाही. म्हणजे जात मीच एकत्र करायची आणि मीच मातीत मिसळायची, हे माझ्या कोणा होऊ शकत.
विधानसभेची तयारी सुरू केली.
हा, आता ते यावेळेस तयारी नव्हती, तयारी नाही केली, परंतु यांनी जर आमचं आरक्षण नाही दिलं तर मराठ्यांना दुसरा पर्याय काय? मराठ्यांना सत्तेत जावं लागणार आहे ना, तरच आरक्षण मिळेल मग. आणि ज्या ज्या जातीला द्यायचंय त्यांनाही मिळेल सत्तेत गेले तरच.
सत्तेचं एक गणित पण तुम्ही सांगितलं की विधानसभेत 92 मतदारसंघात मराठा मतदार हा निर्णायक ठरू शकतो.
निर्णायक नाही, निवडूनच येऊ शकतो उमेदवार. एवढं मराठ्यांचंच मतदान 92 मतदारसंघावर, 92 ते 93 मतदारसंघ असे आहेत 288 पैकी तिथं निव्वळ सगळे जरी एका बाजूला गेले, नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी 92 सीटा नुसते मराठ्यांची निघू शकते. आणि सगळ्या सगळी युती केली तर मग यांना दुसऱ्या राज्यातच जाऊन उभं राहावं लागतं.
हे इंडिपेंडंट लढवण्याचा भूमिका आहे की कोणासोबत जाणार?
नाही नाही, सोबत आणि फबत काय गरज आहे, त्यांचं काय मागं पळायचं? मग तर आमच्यात आणि त्यांच्यात काय बदल? आमच्या आमच्याच उभं राहणार. आम्ही आमच्या दगड समजतो आम्हाला स्वतःला, ते आम्हाला दगड समजते, ते आम्हाला हुशार नाही समजत, त्यांनाच हुशार समजते. मग दगड त्यांना काय असते ते कळते त्यांना.
पण आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं म्हणणं आहे 10% सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण दिलेलं आहे सरकारने मराठा समाजाला.
आता या नोकर भरतीत तर त्याचा उपयोगच होत नाही, दिलं कशाला? EWS होतं ते फडणवीस साहेबांनी रद्द केलं, ही फडणवीस साहेबांनी दिलं. एवढे द्वेष काय आहे त्यांना मराठा समाजाविषयी मला कळतच नाही, का द्वेष एवढा? आता या भरतीत जर त्या विद्यार्थ्यांना त्याचा उपयोगच होणार नाही, कशाला दिलं ते? आमचं ओबीसी आरक्षण ते तुम्हाला त्यांच्या मताची भीती वाटते काय? तुम्हाला विधानसभेला कळत मग मराठ्यांच्या मताची भीती काय असते.
तुमच्या भाषणामध्ये सुद्धा वारंवार एक उल्लेख होता तो म्हणजे Devendra fadnavis यांचा. अनेकदा हा प्रश्न उपस्थित होतो की तुमचा रोख हा कायम गृहमंत्री Devendra fadnavis यांच्यावरच काय असतो, याचं नेमकं काय कारण?
हमेशा कुठे या एक महिना सुरू झाला आमच्या दोघांचा, त्यांना जर झोप निघा ना माया वाटा गेल्याशिवाय, त्याच्यामुळे ते मला डवची ते विनाकारण. मग मला डवची मला नाही दम निघत. 6 महिन्यात बोललो त्यांना मी एक शब्दाला, त्यांनी खोटे गुन्हे दाखल करायला चालू केले, माझ्या विरोधात ट्रॅप रचायला चालू केले, माझे लोक फोडायला चालू केले, त्यांच्या माध्यमातून प्रेस घ्यायला सुरुवात केली.
लोक काय फोडलं म्हणजे काय,
फोडून म्हणजे आमच्यातून न्यायची, काही दाखवलं असं आम्हीच त्यांना काही दिलं असं पैसे पैसे किंवा आम्हीच दाखवलं असं, फोडून नेले, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावल्या, आमच्या विरोधात बोलायला लावलं, हे षडयंत्र केले, गुन्हे दाखल केले. नंतर म्हणे ह्यो काटा आहे सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला, याला जर काढलं बाजूला तर ठीक, नाही तर आपली सत्ता गेली, नसता मराठ्याला आरक्षण द्यावं लागेल. म्हणजे मला तुम्ही काटा समजता, म्हणजे तुम्हाला मला माझा बळी द्यायचा, तुम्हाला मारायचा, माझ्यावर हल्ला घडून आणायचा. त्यांनी परत मध्ये मध्ये माझा रोडचा बंदोबस्त सगळा काढून घेतला होता, म्हणजे माझ्यावर हल्ला व्हावा, कोणता तरी भाजपच्या कार्यकर्त्याकडून ते हल्ला घडून आणणार होते. त्याला ये म्हणा गाडीत पुढं, मग सांगतो त्याला.
अशी काही माहिती तुमच्याकडे आहे?
हो, असल्याशिवाय मी बोलतच नाही, कधीच बोललेलो नाही, आजच नाही. मी बिना माहितीचं पक्क्या कधीच बोलत ते त्यांना माहिती आहे, त्यांच्यात लोक सांगतात आम्हाला.
काय माहिती तुमच्यापर्यंत?
आता त्याचं नाव सांगून त्याचं वाटोळ करू का?
यापूर्वी सुद्धा तुम्ही फडणवीस यांच्यावर आरोप केलेला होता. त्यानंतर अधिवेशनामध्ये अशी घोषणा करण्यात आली की मराठा आंदोलनादरम्यान जो हिंसाचार झाली त्याची SIT चौकशी नेमली जाईल. मुख्यमंत्री स्वतः भाषणात म्हणाले की आमची पण एक सहन करण्याची मर्यादा असते आणि आता आम्ही सगळं सहन नाही करू शकत.
ते मुकादम असल्यासारखाच बोलवतो एखादा, डोळे मुकादम असतात आमच्या इकडे भाऊ ऊस तोडणारे, कोयता पळून गेला तिथं असं बोलते.
कोणी जर जेवायचं राहिलं असेल ताबडतोब स्वयंपाकघरात जेवण्यासाठी जायचं.
काय बोलावं काय नाही, आमचे सहनशीलता असते. आमच्या आई बहिणीचे डोके फुटले ताई तेव्हा यांना जमलं का? त्यात नाही का त्याला आई बहीण दिसली? त्यावेळेस ते त्यांचे पावसाळ्या अधिवेशनातलं काय म्हणणं होतं माहिती आहे तुम्हाला? त्यांना एक प्रश्न विचारला होता की जे हल्ला झाला त्या हल्ल्याची यासाठी चौकशी करा. त्यांनी पावसाळ्या अधिवेशनात असं सांगितलं होतं, त्यांना आठवण करून देतो पुन्हा एकदा, नियत किती बेकार असते एखाद्या जातीच्या विरोधात, आमच्या विरोधात किती द्वेष आहे त्यांना हे सांगतो त्यांना. त्यावेळेस त्यांचं उत्तर होतं, SIT चौकशी करण्याची गरज नाही, माझ्या पोलिसांनी सखोल तपास केलेला आहे, तो अहवाल माझ्याकडे प्राप्त आहे. पण जर सभागृहाचं म्हणणं असेल SIT नेमा तर मी नेमतो, परंतु SIT नेमण्याची आवश्यकता नाही, कारण माझ्या पोलिसांनी सखोल तपास केलाय. आणि आता काय साक्षात्कार झाला यांना अचानक SIT नेमायला? पोलिसांचे होईल का त्या? त्यांच्यावर 307 होणार आहे का? त्यांना बडतर्फ केलं जाणार आहे का आता? त्यांची चौकशी होणार आहे का? त्यांना बढत्या का दिल्या तुम्ही? तुम्ही का पागल समजता का मराठ्यांना? आतापर्यंत नाही बोललो, तुम्ही षडयंत्र बंद करा ना, खोटे गुन्हे दाखल करा. तुमचे SP रोज खोटे गुन्हे दाखल करते. अहो SP सारख्या माणसाने एवढे स्टेटस असतं, त्यांना एवढी प्रतिष्ठा असते. साधे कामं म्हणजे कोतवाल जे कामं करतो ते SP ला कामं करायला लावा लागलेत पोलीस साहेब. आमच्या तिथे त्या JCB वाल्या नेकनूर म्हणून एक खेडेगाव आहे, तिकडे पाठवले JCB धरून आण. बाकीचे पोलीस नाहीत का? काय नियत तुमची? त्या जालन्याच्या SP ला सांगून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल, आमचा मंडपच उचलायला निघाले, त्याला ट्रॅप नाही म्हणत का?
तुम्ही जरी अशी भूमिका आता जाहीर केली असली की आम्ही काही राजकारणात आता उतरत नाहीये लोकसभेच्या वेळेला किंवा उमेदवार पण देत नाहीये, पण तुम्ही थोड्या वेळापूर्वी असं आवाहन केलं की सर्व मराठ्यांनी मतदान करा आणि विक्रमी मतदान यावेळेस व्हायला पाहिजे, 100% मराठा मतदान व्हायला पाहिजे. कोणाकडे तुमचा नेमका रोख आहे? कारण जरी तुम्ही प्रत्यक्षरित्या उतरत नसला तरी अप्रत्यक्षरित्या नेमकं काय प्लॅनिंग सुरू आहे, कोणाला पाडायचं प्लॅनिंग सुरू आहे किंवा कोणाच्या सोबतचं प्लॅनिंग सुरू आहे?
आणि निवडणूक आयोग सांगते ते सांगतोय मी, मी कुळकुळात करा म्हणलो कोणाला, 100% मतदान करा निवडणूक आयोग म्हणतो, मी आपलं मराठ्यांना 100% करा म्हणलोय, कोणाला करा कुठं म्हणलोय?
पण मग असाही आरोप या निमित्तानं होतो किंवा असाही एक प्रश्न उपस्थित केला जातो की कोणती राजकीय शक्ती तुमच्या मागे आहे? कधी मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलं जातं, एकनाथ शिंदेचं, कधी शरद पवार मागे आहेत असं म्हटलं जातं. कोण आहे तुमच्या मागे किंवा कोणाचं पाठबळ आहे, असाही प्रश्न वारंवार उपस्थित होतो.
मराठ्यांचं पाठबळ आहे माझ्या पाठीशी.
नेता नाही.
कोणचा नेता ये बरं म्हणा त्याला पुढं, कोणचा नेता आहे? आमचा चहा पिऊन गेलाय तो, कोणचा आहे नेता? नेता नाही भेता नाही ना कोण नाही, अंग्रह खाता त्यांच्याकडेच आहे ना, लोक मध्ये टाकता येते, ते चौकशी करून बघा ना कोण आहे मागं. तुमचेच मंत्री जास्त निघत आहेत, त्यांना माझ्या सगळं जेलला घेऊन जात असतो मग मी.
छगन भुजबळ जे मंत्री आहेत त्यांचा अजूनही विरोध कायम आहे. अजूनही त्यांचं म्हणणं आहे की काही झालं तरी ओबीसीतून मराठा सरसकट आरक्षण मिळणार नाही, कायद्यात ते बसत नाही, असंही त्यांचं म्हणणं.
मी मागच मंत्रिमंडळाला सांगितलं होतं गोळ्या संकट होतात त्याला ठेवता येत नाहीत, त्याला ध्यानात आलं की तेच जाई की ओबीसीत गेले मराठी, ओबीसी येऊन देणार नाही म्हणतो, ते गेलेत, त्याच्या ध्यानात नाही राहत, त्यामुळे त्याला गोळ्या संपल्या की द्यावं लागतं. शेजारच्या मंत्र्याने खिशात ठेवावं लागत असते, त्याला लय बार सांगितलं मी त्यांना, ते ठेवतच नाहीत, ते पागल करते त्याला, ते एखाद बार समुद्रात पावता पावता असंच जाईन कुकडे बी.
पण काय भूमिका आहे यावर? कारण त्यांच्या निमित्तानं एक ओबीसी समाज सुद्धा एकवटला, अनेक सभा झाल्या, आताही सभा सुरू आहेत, अनेक नेते आले, त्यांनी निवडणुकीत उतरण्याची भाषा केली. किती हे मोठं आव्हान वाटतं तुम्हाला तुमच्या आरक्षणाच्या लढाईत?
काय संबंध आहे आव्हानाचा? आम्ही 70-80% जिंकत आणलेले, थोडं राहिले, आत्ता घेतोय आम्ही, ती घेतल्याशिवाय सोडत नाहीत. आणि त्याला कोण मानतंय ओबीसीत आता? त्याला कोणी मानत नाही. ओबीसीचं 80% महामंडळ त्यांनी एकट्याने खाल्लंय, कोण मानत नाही त्याला. 12 बोलत त्याच्या विरोधात. आज वेगळा प्रवर्ग करा मध्ये तर करत नाही तो. वेगळा प्रवर्गाला काही प्रोसिजरच नाही, काहीच. कोणाचं आरक्षण घ्यायचं नाही, द्यायचं पण नाही, फक्त वेगळा प्रवर्ग करायचा NTVGNT सारखा, तरीही तो करत नाही. इतका स्वार्थी महामंडळ तोच का, त्याला मानतंय कोण? देवगा आता या मधल्या काळात या 2-3 ओबीसी बांधवांचं मदत त्यांनी घेतली आणि राज्यात सभा घेतल्या त्याने. त्याला एकट्याला घेऊन दाखव म्हणा, मग कळन तुला त्याला कोण मानतंय. हे 2-4 बांधव ओबीसीचे होते म्हणून ते झाल्या, त्यांनाही त्यांनी दाखवले काय आहे ते. कारण तो धनगर बांधवाच्या आरक्षणाची भूमिका स्पष्ट करत नाही. कशाच ओबीसी नेता आहे मग? ओबीसीचा फक्त सभेसाठी वापर करतोय तो धनगर बांधवाचा फक्त. आणि हे सगळ्यांनी ओळखलं, ह्यो राजकारणी मनुष्य, ह्यो याचा स्वार्थ साधतोय. धनगर बांधवांच्या नावाखाली केसेस मागं करून घ्यायला लागला आणि 2 घेतले बी त्याने मागं करून यांच्या जोरावर. यांचं आरक्षण तेच राहिलं. आता धनगर बांधवाच्या लक्षात आलंय, ह्यो आपला वापर करून त्या केसेस मागे याच्या मागं नाही राहायचं.
आता तुम्ही जी सगळे सोयरेची तुमची जी वारंवार मागणी आहे की मराठा आणि कुणबी एक असल्याचा कायदा करा किंवा सगळे सोयरे करा, अनेकदा सरकारच्या शिष्टमंडळासोबत या विषयावर तुमच्या बैठका झाल्या, चर्चा झाली. अजून किती आशा तुम्हाला या सरकारकडून आहे की काही सत्ता केंद्र बदलल्यानंतर, सत्ता बदलल्यानंतर पुन्हा तुम्ही मागणी करा?
नाही नाही, आशा नाहीच आहे आम्हाला त्यांच्याकडून आता. परंतु शेवटी सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आशा त्याच्याकडूनच करावं लागेल. जनतेला मागायला जायचं कुठं तर सरकारकडे जावं लागतं. म्हणून आम्ही त्यांना आज मागणी टाकलेली, आम्ही त्यांच्या दारात जात नाहीत आता. आता ते कसे देत नाहीत बघतो, आणि किती दिवस अन्याय सहन करते ते बघतो. त्यांना आणखी किती केसेस करायच्यात आमच्यावर. तेव्हा आम्ही 6 कोटी मराठे तयार आहेत केसेस घ्यायला. पण याचे परिणाम तुम्हाला कळतील म्हणा, तुम्हाला एवढा पश्चाताप होईल की तुम्हाला जीवन सुद्धा वाईट वाटेल तुमचं जगताना, की आपण खूप मोठी चूक केली आणि आपलं जीवन सुद्धा जगणं वाईट.
तुम्ही आणखी एक महत्वाचं वाक्य भाषणात म्हणाला की ओपन च्या ज्या जागा आहेत, ओपन जे मतदारसंघ आहेत, खुल्या प्रवर्गातले जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये ओबीसी उमेदवार कसा काय उभा राहतो असा प्रश्न तुम्ही काय नेमकं तुमचं म्हणणं? खुल्या मतदारसंघात ओबीसी उमेदवार उभा राहतो का किंवा कसा का उभा राहतो, काय नेमकं तुमचं?
बरोबर आहे ना. बघा, माणसाला स्पष्ट मत असलं पाहिजे या मताचा. मी ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मागतो, भूमिका बदलेली का? नाही बदलली. तसं त्यांचं म्हणणं काय, ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं, याला क्लिअर भूमिका म्हणतात आणि क्लिअर लाईन. मग तुमची हीच लाईन असली पाहिजे. ओपन मतदारसंघात उभा नाही राहणार आम्ही, ओबीसीचाच मतदारसंघात उभा राहणार. इकडं लोकांना जमत, ओबीसीचाच मतदारसंघात उभा राहणार, इकडं ओपनच्या याच्यात कशाला आता मग? इथं खायला जमतं बरबटूस तर, आणि इकडं आम्हाला तिकडे यायचं म्हणलं की येऊ नको आमच्या आरक्षणात, आणि इकडं उभं राहायला जमतं तुला? मराठ्यांच्या ओपन सुटलेल्या मतदारसंघात तुमचं काम काय, कशाला उभं राहायला?
काय गरज आहे?
विधानसभेमध्ये उमेदवार देणार का? प्रत्येक मतदारसंघात उमेदवार देणार विधानसभेसाठी?
कधी विधान मग जर सगळ्या सोयऱ्याचे नाही दिली तर आमचं मराठा आणि कुणबी एकाचे कायदा जर पारित नाही केला तर मग मात्र आम्हाला पर्याय नाही, कारण आम्हाला देणारं बनावं लागणार.
धन्यवाद आमच्याशी.